नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातात नसते. जन्म हा आपल्याला आपल्या नशिबाने मिळत असतो आणि मृत्यू हा आपल्या कर्माने आपल्याला मिळत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या महिन्यात जन्माला आलेले मुलं तेजस्वी बुद्धिमत्तेचे असतात. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण बघितले तर बाळाचे जन्मवेळेवरूनच त्याचे संपूर्ण भविष्य निर्धारित असते. जेव्हा आपण कुंडली बघण्यासाठी जातो तेव्हा सर्वात आधी जन्मवेळ आणि जन्मतारीख विचारली जाते आणि त्याच कुंडलीवरून त्या व्यक्तीचे म्हणजेच त्या मुलाचे भविष्य ठरत असते. त्याचा स्वभाव कसा आहे, त्याचे लग्न कधी होईल किंवा त्याने भविष्यात कोणते कार्य केले तर त्याची प्रगती चांगल्या प्रकारे होईल, अशा खूप साऱ्या गोष्टी त्या व्यक्तीबद्दल आपल्याला कळतात. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्र आपल्याला सहजपणे सांगू शकतं की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं मूल अगदी तेजस्वी बुद्धिमत्तेचं असतं. मित्रांनो, आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होत असते. कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ मिळते, तर दुसरीकडे कोणी वाईट कर्म करत असेल तर त्याला त्याच्या कर्माचे फळ हे वाईटच मिळत असते. तसेच आपले चांगले वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा आपल्याबरोबर येत असतात. आपण असे पाहिले आहे की एखादा मुलगा खूप श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूप सुख आणि समाधानाने भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्माला येतात की ज्यांचे घर खूप जास्त गरिबीत आहे, त्यांच्याकडे एक वेळचे खायला अन्नसुद्धा मिळत नाही, त्यांना पुरते कपडे मिळत नाही, सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळत नाही, संध्याकाळी मिळालं तर सकाळी मिळेलच असं सांगू शकत नाही. त्यांचे जीवन खूप दुःखी असते. आता ह्या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केलेले नाहीत, मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा मुलाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्मणाऱ्या बाळाला दुःख मिळत आहे, त्याचे जीवन खूप दुःखी आहे. मित्रांनो, सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मांवर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले असतील. तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्याने त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठल्या तरी वाईट कर्म केले असतील. अशा प्रकारे आपल्या कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात. ह्या लोकांनी काहीही खाल्ले तरी त्यांना सर्व अंगी लागत असतं, हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे असतात की त्यांना कधी स्वास्थ्य लाभत नाही. ह्या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी त्यांना औषधे घ्यावी लागतात. प्रत्येक वेळी ही लोकं आजारी पडलेली असतात.
हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असतात अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते. त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असते त्या लोकांना दुःखी रोगी शरीर प्राप्त होते. अशी लोकं नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेली असतात आणि ह्याच आजाराच्या मार्फत त्यांचे वाईट कृत्यांचे फळ ते भोगत असतात. ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असते त्यांना चांगली बुद्धीही प्राप्त होते आणि ते त्यांच्या बुद्धीचा वापर करून त्यांचे भविष्य घडवत असतात. ज्या लोकांनी पाप केलेले आहे त्या लोकांना बुद्धी तर अजिबातच नसते, ज्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात सुख आणि समाधान कधी प्राप्त करू शकत नाही. त्यांना वेळोवेळी संकटांना सामोरे जावे लागते. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असतं. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेलं बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जन्माला आलेल्या मुलांवर खूप जास्त विश्वास असतो, त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात ही मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण त्यांच्या व आईवडिलांचे नाव ते उज्ज्वल करत असतात. मित्रांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेले मुलं खूप रागीट स्वभावाची असतात. ही मुलं क्षणोक्षणी राग करत असतात. सारखं या मुलांना राग येत असतो. हे स्वतः श्रेष्ठ कसे आहेत ते सिद्ध करत असतात. स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचं नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाही. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिवान असतात. ही मुलं त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि ह्या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात होत नाही. मे आणि जून महिन्यात जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. अशा मुलांचे मन खूप जास्त निर्मळ असते. सोबतच ही मुलं नेहमी दुसऱ्यांना मदत करणं त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु यांचं भाग्य त्यांची साथ देत नाही. ह्या लोकांना नेहमी लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते. हे स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात. मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरीसुद्धा त्यांना ते चालतं. मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूप जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाचे असतात.
हे नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई-वडिलांची सेवा करण्यात कधीच मागे हटत नाही. ह्या महिन्यामध्ये जन्माला आलेले मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करतात. ह्या मुलांना या गोष्टीमध्ये यशसुद्धा प्राप्त होते. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं, ही मुलं खूपच भाग्यवान असतात. ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी, देवाच्या भक्तीमध्ये खूप जास्त विश्वास ठेवणारी असतात. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ व्यतीत करतात. त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कट कारस्थान किंवा कोणतेही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत. हे नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला समक्ष बनवण्यास यशस्वी बनतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात. त्याबरोबर देवाची कृपा ह्या लोकांवर सदैव असते. हे खूप जास्त बुद्धिमान असतात. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेले मुलं, ह्या मुलांचं स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. यांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये वेळ व्यतीत करतात. हे नेहमी इतरांना मदत करतात. यांच्या जीवनात सुद्धा अडचणी येत असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ते अडचणींवर अगदी सहजरित्या मात करत असतात. ते पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि त्यांच्या आशीर्वादावर ते नेहमी विश्वास ठेवत असतात. अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या फळांची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसार माणसांचं येणारं भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे. दैनदुबळ्यांना नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात ह्या कर्माचे फळ आपल्याला मिळत असते, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.